तुला बघा स्वतःच्या लेकराची सुद्धा काळजी नाही बघा. बघा लेकरू बापू, तुला दवाखान्यात कोण नेत?
काय? पप्पा.
आ ताई तुला बघायला तर आली का?
पप्पा.
हा नाही आली है ना.
नाही.
जायचं का ताईकडं?
हम्म.
आ खरं काय लागा जागे का फोनवर बोलला का नाही ताई संग?
हम्म.
हा आ
होय.
कुठं लागलंय तुला? तुला काय झालंय? कराट उठलंय.
काय वाटलं?
बघा मित्रांनो, बघा हे असं बघा, बघा किती मोठं बँडेज आहे बघा हे मानाला. त्याला इकडं तिकडं सुद्धा बघायला येत नव्हतं, ते फुटलंय सुपारीसारखं त्याला होल पडलंय, या एवढी जखम झाली आहे. तीन दिवस सलग सलाईन लावले त्या डॉक्टर म्हणले तर ही मिळायला जवळजवळ दहा ते बारा दिवस लागते, कारण ती घाण निघून गेली पण ती जागा सगळा काळा कुट पडलाय, मग ती सगळं कातडं निघून जाणार आहे आणि मग तिथं डबरच पडणार आहे आता त्या मानावर. लय म्हणजे लय म्हणजे लय मोठं त्याला आवाळ असतं का त्या प्रकारचं तुम्हाला सांगतो कराट ती सोसलं त्याची तेरच बघा, एवढं सोपं नाही. आपल्यासारखे असतं वरडून वरडून बोंबाला असता लय ओ दुखते तुम्हाला सांगतो, त्यासाठी लय खर्च करतोय. ती पट्टी करताना नंतर ते आता पट्टी करताना नवीन पट्टी करताना त्याला मुलकाचा त्रास होतोय. तर काल मी मेडिसिन भारीतलं घेतलं जाळीचं, सिस्टरला म्हणलं ह्याला अजिबात त्रास झाला नाही पहिले कसलं, किती बी महागाई जाऊ द्या, ते ती ओरडतंय हो, मला वाईट वाटतंय त्याचं. आता ती बसलंय शांत गाडीत, पण तिथं गेल्यानंतर वाईट वाटतंय त्याचं हो, कारण आपण असलो तरी आपल्याला दुखतंय. ही लहान लेकरं सोस जाणं. आणि कराड तुम्हाला माहित आहे लय त्याला कराडचं कराडाचं लय बेकार डेंजर आहे. बँड म्हणते काय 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 भागात बँड म्हणते ती, आमच्याकडे कराट म्हणते ती का नाही बापू? होय बापूराव, दुखलं का तुझं?
काय? होय.
होय. हं. थांबलोय बघा आता इथं मित्र एक यायचं आहे, मित्राला म्हणलं ये. आता आपलं महत्वाचं म्हणजे काय माहित आहे का, आपल्याला चटणी आपली पॅकिंग फुटते ती, काय काय रिटर्न येताना ही काय काय डॅमेज होते चटणी आपल्या. लांबच्या पल्ल्याची जर पुणे मुंबई या पल्ल्याची जर चटणी असेल तर ते कॅरी बॅगेत घालून फुटते. म्हणून बघा आता निघालोय आपण तासगावला. तासगावला तुम्हाला सांगतो पॅकिंग चांगला आहे, म्हणजे बॉक्स पॅकिंग आहे. बघा मित्र आला बघा इकडून साईडनं गाडी आला गाडीवर, मी थांबलोय आता गाडी कुठं लावायची विचार करत बसलोय. तर तासगावला आहे तुम्हाला सांगतो पॅकिंगची सोय, म्हणजे बॉक्स बॉक्स बनवून घेतो मित्रांनो आपण, म्हणून आज बॉक्सची ऑर्डर द्यायला निघालो या. मसाला पण घेतलाय बघा ह्यासोबत. ते माणूस म्हणलं ही मसाला तुमचं तुम्हाला किती किलोची बॉक्स पाहिजे ते, मग एक किलोची आणि दोन किलोची आपल्याला बॉक्स बनवून घ्यायची ती, ही एक किलोचं पॅकिंग आहे. मग हे असं साधं पाठवत होतो, तर साधं पाठवून आपलं बी नुकसान व्हायला लागलंय. आणि लय म्हणजे लय नुकसान. म्हणून म्हणलं बॉक्स पॅकिंग करून जायचं, कारण मसाला डेली म्हणलं ना तर दहा बारा दहा बारा किलो जातोय मसाला, आणि त्यातलं डॅमेज झालं का मग ती लॉस आपल्याला येतोय हो. आणि एखाद आणि बॉक्स पॅकिंग असल्यानंतर काय होणार, कोरिअर रिटर्न जरी आलं तर दहा बारा दिवस झाले तर ती काहीही त्याला काय होणार नाही. बापा मागं बस, मामाला बसू त्या पुढं चप्पल काढ आणि इथनं जा मागं बस. हा तुला काय खायचं? काय नको खा की काय तर. म्हणून निघालोय बघा तासगावला. आता चटणी पॅकिंग चांगली आहे तर सगळं आहे बघा. राम राम पाहुणा.
राम राम.
एवढा पाहुणा त्याच्या आईला आपल्या काळजातला तुकडा आहे बघा. गड्याला फोन केलं गडी नाही म्हणत नाही कधी बघा.
आलोय लगेच झटके पाठ.
एका झटक्यात इथनं दोनच किलोमीटर डिगनची अलीकडे त्याचं घर. फोन केलं का आम्ही दोघं म्हणजे हॉस्टेल हॉस्टेल मित्र आहे मित्रांनो.
हॉस्टेल मित्र.
बारावीला ती सायन्सला होता, मी आर्टला होतो, पर तेव्हापासून आमची ओळख आहे.
अं, अजून नाही ओळख मुलली.
अजून नाही, कधीच नाही. त्याच्यात काय असलं चांगला चांगला घास तर ती मला बोललं शिवाय खात नाही.
होय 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 खरं आहे.
आ माझ्यात काय असलं तर मी चांगला चांगला त्याला घास घेतल्याशिवाय खात नाही. कुठं पण जाऊ द्या, बाहेर जाऊ द्या, घरी जाऊ द्या, तुम्ही माणसाला यायला कामापुरतं मामा आहे का असं त्याला कधी पण सांगू द्या.
नाही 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 नाही
दोस्ती करायची तर कट्टर करायची, दोस्तीत दुश्मनी झाली नाही पाहिजे.
कट्टरच. नाही नाही.
त्यामुळं निस्वार्थीपणे प्रेम मित्राचा पाहिजे बघा.
अं, बाकी काय नाही होत.
बाकी काय चाललंय?
हे जाऊन सलाईन लावायचं बाबा, अवघड आहे बाबा.
नाही बरं झालं का. तीन दिवस सलाईन लागले सलग.
आज बी लावायचे का?
आज नाही डॉक्टर म्हणलं आता नुसतं बँड बदलाय जाया, ड्रेसिंग स्वच्छ करून नेऊ गाड्याला तासगावला तसा.
बँडेज का?
आता घरी सोडायला मागं रिटर्न जाय.
नाही त्याला काय.
माझ्या बी मागं लय आपलं काय सांगायचं आहे ते बाई लय लागलाय लागा.
होय, लय कुठं ना मागे लागा चाललं लागा.
त्या बिचारीने एवढं जे त्रास दिला ना, लय त्रास दिलाय तुला सांगतो.
काय कस काय एवढे त्रास द्यायला लागले नेमकं
अरे स्वतः लेकराची काळजी नाही.
तुला?
काय सांगू तुला सांगतो, बघायचं राहील नाही साधा. आणि तिथं लगा अरे आता बघ बाबा इसायचं म्हणल्यानंतर निम निम पाहिजे का नाही सांग बरं.
बघा. हा. निमे निमे.
निम पेटू तकडं मला एक दोन मसर दिली पाहिजे नाही सांग,
हा. दोन दोन बी नव, एक ही.
दुधापुरती दिली पाहिजे नाही.
एक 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 एक.
अजिबात मसराला पण हात लावाय नाही, शर्टाला पण नाही म्हणती.
अच्छा.
मग म्हणलं मसर राहण्यात वर राहिलं शर्ट तर आपल्या आपण खाली आणू, शर्टाला पण हात लावाय नाही म्हणती.
हो.
काय सांगायचं लागा लय कुठं ना माझ्या माग. माझी मला माहित आहे माझा कुठं कसा चाललाय कसा आहे.
आजच्या पाण्याला नुसतं ना कोण पाहुणाला घर शिळी दूध का काढून तर पाचतं दूध.
मग अरे मनातलं दुःख सगळ्याला सांगून काय नाही बाबा. मी भुलून गेलो या जिंदगीला, घर चालवून चालवून भुलून गेलो या.
तर काय
असं वाटतंय न ग कुठं तर माळा याड जाऊन निवांत बसाव. लय माझे मला या दोन तीन दिवसात तर लय करमना झालं या. इतकी कंडिशन माझी बेकार झाली या. आणि माणसाला टेन्शन बेकार आहे रे, टेन्शन वाईट आहे टेन्शन.
दे पाहिलं हो. लय बेकार.
बरं आपण घर चालवताना तुला माहित आहे आमच्या घरावर किती कर्ज होतं पहिलं. हा तुला माहित आहे मी गा गारेगार किती वर्ष शिकली तुला माहित आहे.
लो लय लगा राहायला घर नीट नव्हतं लगा टक्क. सात वर्ष शिकली, सात वर्ष बघा मित्रांनो, यानं सात वर्ष काय इकून एवढा ही संघर्ष केला बघा.
सात सात वर्ष सात वर्ष गारीगार स्प्लेंडर गाडी हप्त्यावर घेऊन पहिलं सायकलवर विकत होतो, पुन्हा सायकल बंद केली, स्प्लेंडर गाडी वीस हजार भरून लोकांकडून वीस हजार उचलून हप्त्यावर गाडी घेतली आणि ती गाडी फेडत फेडत तुम्हाला सांगतो गारेगाराव गाडी फिरली.
सायकल हप्त्यावर गारगाऱ्यावर गाडी फिरली फिरली. हा,
लोकांनी मागून आरेवाडीच्या देवळाच्या पाठीमाग जी मागतकरी असते का, त्या मागतकरीने मागून आणलेलं मी खाल्लं या पोटासाठी, या आगीसाठी.
म्हणजे जी मागत करायला वाढते ती खाऊन
हा, त्यांच्याकडून मागून मी खाल्लंय. मा मा म्हणजे एवढी माझी वाईट अवस्था होती.
त्यांच्याकडून मागून आलं
पर कसं आहे माहिती आहे का, संयम महत्वाचा आहे आणि आपलं कष्ट प्रामाणिक आणि दुसऱ्याचं वाईट कधी हो व्हावं अशी इच्छा करायची नाही.
कष्ट प्राण बघायला नाही.
लोक आता मलाच म्हणते ती भावा जीवावर जगतोय, मी भावाच्या जीवावर जगत नाही मित्रांनो. भावान पण तोंडानं कधी पण सांगावं, भावा तुम्हाला वाटत असेल भाव ज जनावर राखतोय, सगळं राखतोय, मान्य आहे मला, पण पण बाकीचं सगळं मी सेटलमेंट सगळं करतोय.
नाही नाही नाही. अहो तू माळव विकलं
नुसतं सगळ्यांनी जनावर राखून दोन रुपये येत नाही मित्रांनो, कुणीकडनं कोणी कोणी करावं लागते.
सगळं, होय नाही ते येत.
माळवं दोन तीन वर्ष शिकलं, बटाटे कांदा तुम्हाला सांगतो लई केलं या.
बटाटे कांदा बर
अक्षरशः शिव्या दिले त्या म्हाताऱ्या माणसाने मला शिव्या दिले त्या. रोज एकाच वस्ती ताटी झोळा ताटीवाल्या झोळा म्हातारी मला शिव्या द्यायच्या. काय सांग त्यांचं पण काय पोर रडायची, मी पिपाने वाढ वाजवत गेलो का तुम्हाला सांगतो त्यांची पोर रडायची. मग ती माता म्हातारी मला शिव्या द्यायची.
बरोबर रडणार.
लय तुम्हाला सांगतो ही इटकी, बचिरी, शिंगुर्णी, डब्याची वाडी, ही दिगंची, पुन्हा ठोंबरवाडी, दडसवाडी, कटफळ, बेंद वस्ती, लय भागात गारे गारे गेली ती. खरसुंडी यात्रेला जायचो, आरेवाडी यात्रा सोडत नव्हतो.
हा आता रेडिओची यात्रा आली पुढल्या महिन्यात.
हा, आता झाली की पाडव्याला सात दिवस झालं बकरी पडती ती.
होय
आरेवाडीला दोन दिवस जायचो, खरसुंडीला चैताला दोन तीन दिवस जायचो, आवळा जत्रेला जायचो.
हा बरोबर.
दिवसाला दोन दोन हजार रुपये, दोन रुपयाला गारेगार भेटायचं, पाच रुपयाला विकायचो. डबलीच त्या धंद्यात डबलीच पैसे भेटतात.
हा बरोबर.
कुल्फी पाच रुपयाला भेटते भेटत होती त्यावेळेस दहा रुपयाला विकायचो.
पाच रुपये भेटते दहा रुपये.
दहा डबल हजार रुपये दिवसाला घेऊन यायचो, हजार दीड हजार हजार दीड.
पण ऊन किती लागा
अरे वन म्हणजे लागा थोबाड काळ कुठून तोंडाला पाणी कुठलं रे लागा.
लागा लय ऊन.
आणि अस
असल्या उन्हात तो व्यवसाय करून देखील तुझ्या अन्याय करत असतील.
लय लय अन्याय. आता त्यांना काय वाटायला लागले माहिती का, घरावर कर्ज नाही काय नाही, हा पाण्यात पावल्यागत वाटतंय.
हा त्या पण आता पाण्यात पावले वाटतंय का?
आणि मलाच म्हणते गबाळ हाणलं, कशाच गबाळ?
कशाला गबाळ हाणलं?
अरे ज्या माणसानं संघर्ष आजपर्यंत केला त्याच माणसाला तुम्ही म्हणताय गबाळ हाणलं, वाटलं पाहिजे काय हे.
गबाळ हाणलं नाही.
आणि ही जगाची रीत आहे बरं का, प्रत्येकाच्या घरात ही सिस्टम आहे मित्रांनो, प्रत्येकाच्या घरात.
हा बरोबर आहे.
आज माझं मी दुःख मी ह्याच्यावर सांगतोय, पर ही प्रत्येकाच्या घरात आहे.
सुरूच आहे.
जे माणूस करत असतो का त्याच्यावर अन्याय ही शंभर टक्केच होतो, बरोबर आहे ना?
होत होतच असतो. बरोबर आहे.